आज आपण करणार आहोत लापशी. लापशीसाठी लागणारे साहित्य: 1 वाटी जाड रवा, 1 वाटी गूळ, अर्धी वाटी साजूक तूप, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप आणि काजू, बदाम आणि मनुके आणि वेलची पावडर. अगोदर कढई गरम करून घेऊ. आता कढई गरम झाली आहे, त्यात साजूक तूप टाकून घेऊ. तूप गरम झाले आहे, त्यात खोबऱ्याचे काप टाकून घेऊ. आता खोबरे परतलेले आहे, त्यात आपण रवा टाकून घेऊ. 2 वाटी पाण्यात गूळ टाकून घेऊ. पाणी आणि गूळ आता चांगले उकळलेले आहे. आता रवा पण चांगला भाजून झालेला आहे. आता आपली लापशी झटपट होण्यासाठी कुकरमध्ये करून घेऊ. कुकर तापत ठेवलेला आहे. त्यात आपण गुळाचा पाक गाळून घेऊ. आता आपण भाजलेला रवा कुकरमध्ये टाकून घेऊ. आता त्यात थोडेसे काजू, बदाम काप, काजूचे काप टाकून घेऊ. थोडीशी विलायची पावडर टाकून घेऊ आणि थोडीशी चवीला मीठ टाकू. आता आपण त्याला झाकण लावून घेऊ. एक शिट्टी झाल्यानंतर 10 मिनिट कमी करून ठेवू. आता आपण 10 मिनिटासाठी गॅस कमी करून ठेवू. आता आपली लापशी खाण्यासाठी तयार आहे.